Kalamb येथे एक फेब्रुवारी रोजी ओबीसी समाजाच्या वतीने मराठा आरक्षणाच्या अध्यादेश विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्या दरम्यान दळभद्री या शब्दाचा उच्चार संतोष भांडे यांच्याकडून झाल्याने मराठा समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप सकल मराठा समाजाने केला आहे. जोपर्यंत संतोष भांडे यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही अशी भूमिका मराठा समाजाने घेतली आहे.
मराठा एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
आज सांगितलं जातंय, लक्षात घ्या की आम्हाला ओबीसी समाजाचं पूर्णपणे समर्थन आहे. ओबीसी आम्हाला विरोध करत नाही आम्ही ओबीसी मध्ये आल्यानंतर. पण का विरोध करत नाही? त्या बिचाऱ्याचे चारच घरं असतात, त्याचे चार घरं गावात आहेत. ते तुम्हाला बोलत नाही. ते म्हणतो बाबा रोज उठून मला ह्याच्या बांधावर कामाला जायचंय, रोज उठून माझं ह्याच्यापाशीच अडलेलं आहे, ह्याच्याकडूनच उसनवारी घ्यावी लागते. अरे तुम्ही आम्हाला पोसणारी लोक होता, इतके कसे दरबदरी दळबदरी दरिद्री झालात? हा?
मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर शांततेत चालू असताना सुद्धा या आंदोलनास सबंध अठरा पगड जाती बारा बलुतेदाराचा आम्हाला पाठिंबा मराठा आरक्षणाला त्यांनी दिलेला आहे. परंतु काही समाजकंटक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, स्वतःला ओबीसीचे नेते म्हणून मिरवण्यासाठी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. तश Kalamb तहसील कार्यालयावर संतोष भाई मांडे नावाच्या व्यक्तीनं निवेदन द्यायला आला असता मराठा समाज हा दळभद्री समाज आहे असं वक्तव्य केलं. त्याचं आंदोलन निवेदन समजा मराठा आरक्षणांना विरोध आहे म्हणून लोकशाही मार्गाने त्यांना निवेदन द्यावं, परंतु अखंड समाजाला दोष देणे किंवा त्यांच्याविषयी अभद्र बोलणे हा सभा तमाम महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील मराठा समाजाचा अपमान आहे. त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे ही तमाम सकल मराठा समाजाची मागणी आहे. जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही Kalamb पोलीस स्टेशन इथून हलणार नाहीत.
शांतताप्रिय मार्गानं तसंच संविधानिक मार्गानं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो. मराठा आरक्षणासंदर्भात जो शासनाचा जी आर अधिकृतरित्या त्या ठिकाणी तयार करण्यात आला आणि त्या जी आरला विरोध म्हणून काही ओबीसी समाजालाच मान्य नसणाऱ्या त्यांच्या प्रतिनिधींनी तहसील कार्यालयाच्या आवारात समाज बांधवांना एकत्रित केलं आणि चुकीचं वक्तव्य, मराठा समाजाची बदनामी करणारं वक्तव्य करण्याचं काम केलं. मला वाटतं की आतापर्यंत ओबीसी समाजाच्या बांधवांना आम्हाला प्रत्येक आंदोलनात आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे, आमच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, परंतु अशा पद्धतीच्या समाजकंटक लोकांमुळं आजपर्यंत जी कळंबची शांतताप्रिय अशी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी कुठंतरी बिघडताना दिसते आणि Kalamb मध्ये संतोष भांडे नावाच्या अशा समाजकंटक लोकांमुळे जातीय तेढ निर्माण झालेली आहे आणि जाती जातीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बोलणं झालेले आहे त्यांच्यासोबत. साहेब म्हणलेले आहेत काही वेळानं एफ आय आर नोंद घेऊन नोंद करून घेतील. त्याची चांगली अपेक्षा आहे आमची आणि काही वेळातच साहेब जसं म्हणले तसं एफ आय आर नोंद करून घेणार आहेत.
जय जिजाऊ. मराठा समाज खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षापासून हा लढा अधिक तीव्रतेने लढतो आहे. एवढे मोर्चे काढले, आंदोलनं झाले, परंतु कुठल्याही जातीबद्दल कोणी काही बोललेलं नाही. मराठ्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकून या व्यक्तीनं मराठ्यांच्याच विरोधामध्ये एन सी आर दाखल केला आहे. याचा अर्थ उलटा चोर कोतवाल को डाटे आपण असं म्हणतो. या Kalamb नगरीमध्ये आता आम्ही आलो पोलीस स्टेशनमध्ये. आमची मागणी अशी आहे की संतोष चत्रभुज भांडे या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यानं दोन जातींच्यामध्ये जातीय तणाव निर्माण केला, जातीय तेढ निर्माण करणं, भाषा निर्माण केलं, म्हणून त्याच्या विरोधामध्ये भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे त्रेपन्न अ खाली एफ आय आर नोंदवण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि त्यानं दाखल केला एफ एन सी आर जो आहे तो खऱ्या अर्थानं चुकीची मागणी आहे. त्यानंच गुन्हा केला आहे आणि जो गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे तोच फिर्यादी बनला आहे. हे असं व्हायला नको आहे. मराठे हे सहन करणार नाहीत आणि मराठ्यांच्या एकूणच आंदोलनाला सहकार्य करणाऱ्या ओबीसी बांधवांना सुद्धा हे संतोष भांडेचं कृत्य मान्य नाही.
जेव्हा देशाचा नारा आहे जय जवान आणि जय किसान, देशाची सीमावर लढणारे मराठ्यांनी कधी आपली जात सांगितली नाही आणि सगळ्या जगाला पोसणाऱ्या पोशिंद्या मराठ्यांनी कधी आपली जात सांगितली नाही. आणि असं असताना जेव्हा की ही ओबीसीमधून मागणीचा पहिला मोर्चाच महामोर्चा Kalamb मधून झाला तेव्हाही कधी, आणि तो अल्पसंख्याक समाजाचा म्हणूनच नव्हे, मराठ्याचा जरी एखाद्या माणसानं असं कोणाच्या जातीबद्दल अपशब्द वापरले असते तर आम्ही त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा म्हणलं असतं. कारण आम्ही शांतताप्रेमी आहोत, अहिंसावादी आहोत. शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गानेच आम्ही आरक्षण मागितलंय. आम्ही हातात रुमणं घेऊन किंवा काठी घेऊन आरक्षण मागितलेलं नाही. त्यामुळं Kalamb शहराची शांतता जर कोणी बिघडवत असेल मग ती कोणी असो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशा मताचे आम्ही आहेत, म्हणून आम्ही इथं आज आलो.